आज आपण गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे डोसे कसे करणार आहोत ते बघणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीकडे वळूया. चला तर आता आपण साहित्य बघून घेऊया. बारीक किसलेला गाजर घेतलेला आहे, बारीक किसलेली शिमला मिर्च घेतली आहे, कांदा घेतला आहे बारीक चॉप करून, कढीपत्त्याची पानं बारीक कापून घेतलेली आहेत, जिरं, तीळ, आपण हिरवी मिरची, लसूण आणि आलं ह्याचा ठेचा करून घेतलेला आहे, मीठ, हळद, गरम मसाला, धनिया पावडर, लाल मिरची पावडर आणि मोहरी. आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हे सगळे मिश्रण टाकून घेऊया. आता ह्यामध्ये आपण हा जो बारीक किसलेला गाजर होता तो टाकून घेऊया. त्यानंतर शिमला मिर्च, त्यानंतर बारीक चॉप केलेला कांदा, त्यानंतर कढीपत्ता आणि हे जिरं आणि तीळ. आता आपण ह्यामध्ये ओवा टाकायचा आहे, तो थोडा हातावर मॅश करून घ्यायचा आहे, तो टाकून घ्यायचा आहे. हळद, मिरची पावडर, धनिया पावडर, थोडा गरम मसाला, थोडा गोडा मसाला. त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आपण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया पूर्ण व्यवस्थित. जसं डोशासाठी आपण बॅटर तयार करतो त्याप्रमाणेच हे बॅटर करायचे, जास्त पातळ नाही आणि घट्टही नाही. हे पहा, आपण अशा प्रकारे हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. एवढ्या याची कन्सिस्टन्सी एवढी पाहिजे, इतकं पातळ, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. हे पहा, आपला तर पॅन आता व्यवस्थित गरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल टाकून घेतलंय. त्यामध्ये आपण आता हे जे बॅटर केलं होतं ते टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये कढईने ह्याच्यात थोडंसं तेल टाकून घेऊया. गॅसची फ्लेम जास्त फास्ट नाही करायची, मीडियम स्लो फ्लेमवरच हे सगळं करू दे होऊ द्यायचं आहे पूर्ण व्यवस्थित. हे पहा, आता तुम्ही बघू शकता, आता आपली एक बाजू व्यवस्थित ब्राऊन झाली आहे. आता ती आपण व्यवस्थित पलटी करून घेऊया. आता ही खालची बाजू परत आपण दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता आपली किती व्यवस्थित ही बाजू फ्राय झाली आहे. पलटी केल्यावर पण ही बाजू व्यवस्थित आपली आता फ्राय करून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया.
अशाच प्रकारे आपण हे पौष्टिक गव्हाच्या पिठाचे सगळे डोसे आता तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपले गव्हाचे पौष्टिक असे डोसे तयार झाले आहेत खाण्यासाठी, बघू शकता तुम्ही. ज्या दिवशी तुम्हाला स्वयंपाक करायला कंटाळा आला असेल किंवा भाजीपोळी रोज रोज तेच तेच मुलांना डब्याला देऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या तुमच्या घरात अवेलेबल असतील त्या मिक्स करून तुम्ही अशा प्रकारचे डोसे करून मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता.
Peut-être laisser.